2034चं येरखेडा कसा आहे, 2047मध्ये 20 वर्षानंतर येरखेडा गाव कसं राहील, तेथील जनसंख्या जेव्हा राहील त्या जनसंख्येला किती रस्ता, वीज, पाणी लागेल, 2047पर्यंतच्या जनसंख्येला किती रस्ता, वीज, पाणी लागेल, कशी गडर लाईन लागेल, कसा विकास त्या ठिकाणी होईल, या सर्व बाबीकरता हा आराखडा तयार करण्याकरता, हा आराखडा मंजूर करण्याकरता आपल्याला नगरपालिकेचा अध्यक्ष आणि आपली बॉडी लागणार आहे. या ठिकाणी जर आपली बॉडी निवडून आली तर त्या ठिकाणी मी या भागाचा आमदार म्हणून या सर्व जे घरं आहेत या घरांना कायम सातबारे देणे, त्यांचं प्रॉपर्टी कार्ड करून देणे. आज माननीय पंतप्रधान मोदीजींनी 30 लाख घरं दिलेले आहेत महाराष्ट्राला, त्यातले जवळपास 1000 घरं आपल्याला येरखेडा ग्रामपंचायतमध्ये, नगरपंचायतमध्ये गरीब माणसाला द्यायचे आहे, 2.5 लाखाचं घर द्यायचं आहे. आणि त्यामुळं एकीकडे बीबी कॉलनीचा विकास असेल, एकीकडे येरखेडाचा विकास असेल, नवीन येरखेडाचा विकास असेल, याकरता आपण आपल्या सरकारनी ही नगरपालिकेचं शहर या ठिकाणी घोषित केलं. आणि नगरपालिका करून काय फायदा झाला तर NMRDAमध्ये आपलं गाव जे गेलं होतं त्या गावाला आपण कमी करण्याचा प्रयत्न करून आता नगरपालिकेच्या नगराध्यक्षांना सर्व अधिकार येणार आहे. नगरपालिका अध्यक्षच आपले घरं मंजूर करणार आहे. नगरपालिकेचा अध्यक्ष या ठिकाणी सर्व महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकारच्या योजना पूर्ण करणार आहे. पहिली सही नगराध्यक्षाची पाहिजे असतं कुठल्याही विकास कामावर, कुठल्याही योजनेवर. मग आमदाराची सही होतं, मग पालकमंत्री म्हणून माझी सही घालतं, माननीय मुख्यमंत्री त्या ठिकाणी सही करतात आणि विकास निधी येतो. आज मुख्यमंत्री आपल्यासोबत आहे, नितीन गडकरीजी आपल्यासोबत आहे, मी पालकमंत्री म्हणून आमदार म्हणून सोबत आहे. या तिघांच्याही अधिकाराचा वापर आपल्याला जर येरखेडा करायचा असेल तर नगरपालिकेचा अध्यक्ष असल्याशिवाय मी आमदार असूनही, मंत्री असूनही या नगराला जो फायदा व्हायचा तेवढा होणार नाही जेवढा आपला नगराध्यक्ष आल्यावर होईल. कुणाची तरी बटन दाबाचं आहे, कुणी तर निवडून येणार आहे, कुणाची तरी बटन दाबाची आहे, कुणी तर निवडून येणार आहे. पण एक बटन जी आहे ती डेव्हलपमेंटची आहे, विकसित येरखेड्याची आहे, आणि एक बटन जी काँग्रेसची आहे ती उद्ध्वस्त करणारी आहे. 5 वर्ष या शहराचा विकास थांबवणारी आहे. कारण तिथला पंजाचा निवडून आलेला नगराध्यक्ष कधीही Chandrashekhar Bawankule, गडकरी साहेबांच्या, देवेंद्रजींच्या योजना येरखेड्यामध्ये येऊ देणार नाही. हा निवडून आल्यानंतर फक्त त्या ठिकाणी ठेकेदारी करेल, काही करणार नाही. आणि म्हणून जनतेला हे सांगावं लागेल, आज बघा आपण येरखेड्याला नगरपालिका करण्याचा निर्णय केला, नगरपंचायत करण्याचा निर्णय केला, 5 मिनिटांमध्ये हे लोक हायकोर्टमध्ये गेले. हायकोर्टमध्ये त्या ठिकाणी आपल्याविरुद्ध केस लढली. या गावाच्या विकासाकरता आपण नगरपालिका केली आणि हे हायकोर्टात गेले की नगरपालिका करू नये, नगरपंचायत करू नये, नागरी विकास करू नये, हे गाव ग्रामीणच ठेवावं, येरखेडा ही ग्रामपंचायतच ठेवावी. अशा पद्धतीच्या खऱ्या अर्थाने या गावाच्या विरोधात गेलेल्या लोकांना या ग्रामपंचायतीला नगरपंचायत करण्याकरता आपल्या विरुद्ध हायकोर्टात गेलेल्या लोक आता पंजाला मत मागतात आहे. त्यांना पहिला प्रश्न विचारला पाहिजे, तुम्हाला मतं मागण्याचा अधिकार आहे का? तुम्ही आता नगरपंचायतचं मत मागताय, त्यांना अधिकार आहे का? आहे का त्यांना अधिकार? जरा बोला ना. त्यांना जे आपल्या विरुद्ध या नगरपालिका करण्याच्या विरुद्ध हायकोर्टमध्ये गेले त्यांना मत मागायचा अधिकार आहे का? नाही आहे. त्यामुळं त्यांना रस्ता दाखवा, त्यांना घरी पाठवा, आपला नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून आणा, जेणेकरून या येरखेडा गावाचा पूर्ण विकास करण्यासाठी 5 वर्ष आपल्याला या ठिकाणी काम पडेल, 5 वर्ष आपल्याला मिळेल. या विकासाची जी गाडी आहे त्याला 4 चाक आहे. एक माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीचे एक चाक आहे विकासाचं, दुसरं माननीय नितीन गडकरीचे चाक आहे, नितीन गडकरीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी विकास आणणार आहे. तिसरं चाक Chandrashekhar Bawankule आहे आणि चौथं चाक नगराध्यक्षाचं आहे. चारही चाकं राहिले तर गाडी विकासाची ही चांगल्या स्पीडनं चालेल. एक जरी चाक तुटलं तर या गाडी या ठिकाणी विकासाची थांबल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मागच्या वेळी आपला पराभव झाला, मागच्या वेळी आपला ग्रामपंचायतमध्ये पराभव झाला. आपल्या सर्व लोकांनी जर विचार केला, एक पराभव झाल्याने काही Chandrashekhar Bawankule चा काही फरक पडणार नाही, पण 5 वर्ष येरखेडाचा विकास थांबेल. या ठिकाणी ही निवडणूक माझ्या नशिबाची नाही आहे, ही निवडणूक गडकरी साहेबाच्या, देवेंद्र फडणवीस साहेबाच्या नशिबाची नाही आहे, ही निवडणूक राजकिरण बर्वेच्या नशिबाची नाही आहे, ही निवडणूक येरखेड्याच्या येणाऱ्या 2047 पर्यंत येरखेडा गावाच्या विकासाच्या योजनेची आहे. पुढचे 22 वर्ष या येरखेडा गावाचा विकास कसा असला पाहिजे याचा आराखडा आपल्याला तयार करायचा आहे. आणि त्यामुळं आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की जात धर्म पंथाचं राजकारण न करता, कोण कुठल्या समाजाचा आहे, कोण कुठल्या धर्माचा आहे याचा विचार न करता विकासाच्या बाजूने मतदान करा. देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या योजना आणण्याकरता मतदान करा, माननीय पंतप्रधान मोदींच्या योजना आणण्याकरता मतदान करा. पालकमंत्री म्हणून मला जे अधिकार प्राप्त आहे त्या अधिकाराचा त्या ठिकाणी जास्तीत जास्त येरखेडा नगरपंचायतला फायदा व्हावा, या भागाचा आमदार म्हणून जास्तीत जास्त कामं येरखेडा नगरपालिकेला यावे याकरता आपण सर्वांनी या नगरपालिकेच्या विकासाकरता आपण सर्वांनी काम करा. आजपासून घरोघरी जा, प्रत्येक घरी, तुम्हाला एवढ्या करताच बोललो, आपण कार्यकर्ते बसल्यात, आपली सभा नाही ही, आपल्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन या ठिकाणी एक एक मत महत्वाचं आहे. निवडणूक एक मताची आहे, निवडणूक एक मताचीच आहे. कोणी जर समजत असेल की ही निवडणूक 10 लाख 100 मतं 200 मताची आहे, ही निवडणूक एक मतावर येणार आहे, एकाच मतावर टाय येणार आहे.
कारण शेवटी आपल्याबद्दल आपल्या विरोधी पार्टी ज्या आहेत त्या आपल्या विरुद्ध संभ्रम निर्माण करतील, आपल्या विरुद्ध जातीवादाचं राजकारण तयार करतील. आपण कधीच जातीवादाचं राजकारण केलं नाही, आपण कधी धर्माधर्मामध्ये तेढ तयार निर्माण केला नाही. पण हे लोक शेवटच्या दिवशी जात धर्म पंथाचं राजकारण करून कमळ चालत नाही, कमळ चालत नाही म्हणून या ठिकाणी आपला सर्व पाप लपवण्याचा प्रयत्न करतील. हे लोक येरखेडा विरोधी आहे, हे लोक हायकोर्टात गेलेले आहे, या लोकांनी नगरपालिका न होऊ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मग यांना मतं मागण्याचा अधिकार नाही. असं प्रत्येक घरोघरी घरोघरी जाऊन एक एक मत आपण मिळवा आणि आपल्या नगरपालिकेमध्ये आपला नगराध्यक्ष निवडून आणण्याकरता प्रचंड ताकदीने आपण सर्वांनी काम करा, एवढीच विनंती मी आपल्याला करतो. कार्यकर्त्याची बैठक आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनी आजपासनं घरोघरी जाऊन एका एका मताला, एका एका व्यक्तीला, एका एका घराला, जेवढे परिवार असतील त्या परिवाराला, जेवढे मतदार असतील त्या मतदारांना समजवा आणि आपण सर्वांनी प्रचंड ताकदीने आपल्याला या प्रचाराची मोहीम सुरू करा. आज ही प्रचाराची मोहीम सुरू झाली आहे, पण प्रत्येक वार्डामध्ये कार्यालय, प्रत्येक वार्डामध्ये त्या ठिकाणी आपलं सर्व कार्यकर्ते ही चर्चा सर्वांना सोबत घेऊन, सर्व समाजाला, सर्व लोकांना सोबत घेऊन ही निवडणूक चांगल्या पद्धतीने लढा, एवढीच विनंती करतो. मी पहाटे 4 वाजता घरी आलो तरी या ठिकाणी एवढ्या लवकर आपल्याकडे पोहोचलो. काही लोक त्या ठिकाणी पोहोचले नसतील, त्यांना पोहोचल्यावर सर्वांना सांगा, कारण कार्यकर्त्याची बैठक आहे. बूथ वाईज नियोजन करा, वार्ड वाईज नियोजन करा, इथनं जाऊ नका. इथे आमचे नेते जे बसले उभे आहेत त्या सर्व लोक वार्ड वाईज नियोजन करतील. वार्ड वाईज त्या ठिकाणी कार्यालय त्या ठिकाणी उघडा, निवडणूक आयोगाची परवानगी घ्या आणि सर्वांनी या ठिकाणी इथून 2 तास बसून आपापल्या प्रत्येक उमेदवाराचं नियोजन करूनच घरी जा. आता मला जरा मी तुमसर पवनी साकोलीला चाललो आहे, मी वेळात वेळ काढून येरखेडाला जर वेळ देतो आहे तर आपल्याही कार्यकर्त्यांनी थोडं जरा ॲक्टिव्हली काम केलं पाहिजे आणि वार्ड वाईज नियोजन केलं पाहिजे. इथनं आता वार्ड वाईज बसा, 50-50 कार्यकर्ते सर्वांना बोलवा आणि वार्ड वाईज बसून प्रत्येक नगरसेवकाने 50-50 कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून प्रत्येक घरी हँडबिल, प्रत्येक घरी स्टिकर, प्रत्येक घरासमोर त्या ठिकाणी बोर्ड, सर्वांची परवानगी घेऊन करा. एकही घर सोडू नका ज्याच्याकडे स्टिकर नाही आहे, त्याकडे पॉम्पलेट नाही आहे. आपल्या विकासाचा जाहीरनामा, पुढचे 5 वर्ष आपण काय विकास करणार आहोत याचा एक जाहीरनामा आपण तयार केलेला आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये येरखेडा कसं बनणार आहे याचा एक जाहीरनामा आपण तयार केला, तो घरोघरी पोहोचवा, नुसता कागद फेकून देऊ नका. त्याला प्रत्येक घरी समजून सांगा की भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आल्यावर अशा अशा पद्धतीचे कामं होणार आहे, भाजपाचं सरकार आल्यानंतर असे असे कामं होणार आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजी ही योजना देणार आहे, माननीय मोदीजी ही योजना देणार आहे, Chandrashekhar Bawankule ज्यांना मला देवेंद्र फडणवीसजींनी आता जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून 1200 कोटी रुपयाचे अधिकार मला आहे.
आता 1200 कोटी रुपयामधनं समजा 5-10 कोटी रुपये येरखेडाला द्यायचे असतील तर शेवटी नगराध्यक्षाची सही लागतं, मला डायरेक्ट देता येत नाही. अशी व्यवस्था नाही आहे की दिल्ली मुंबईतनं पैसा आला डायरेक्ट नगरपालिकेच्या वार्डात गेला. आधी तो नगरपालिकेला पाठवा लागतं, मग नगराध्यक्ष नियोजन करतं, नगरसेवक नियोजन करतात आणि मग तो विकास निधी खाली जातो. जर त्या ठिकाणी एक चुकीची बटन दबली आणि चुकीच्या त्या ठिकाणी लोक निवडून आले, काय गॅरंटी आहे ते माझ्याकडे येतील आणि माझा सरकारचा पैसा त्या ठिकाणी सरकारची योजना गरीब माणसाला पोहोचवतील. उद्या त्या ठिकाणी येरखेडाची जनता पुन्हा त्या ठिकाणी योजनापासून दूर राहील, घरकुलापासून दूर राहील. आज 1000 घर आपल्याला येरखेडाला द्यायचे आहे. पट्टे वाटप आपण रविदास नगरला केले आहे, रविदास नगरच्या गरीब माणसाला घर द्यायचं आहे, मराठोलीमध्ये घर द्यायचं आहे. आणि त्यामुळं ज्या ज्या गरीब माणसाचे प्लॉट या ठिकाणी आहेत त्यांना घरं द्यायचे आहे. आणि जे घरं प्लॉट 15/10/2024च्या पहिले, 15/10/2024 डेट लक्षात ठेवा, या डेटच्या पहिले ज्यांनी ज्यांनी प्लॉट घेतले असेल, ज्यांनी ज्यांनी घर बांधले असेल त्या सर्व प्रॉपर्टी आता क्लिअर झालेले आहे. प्रॉपर्टी कार्ड आपण देतो आहे, सर्वांचं प्रॉपर्टी कार्ड आपण देणार आहोत. सर्व घरं कायदेशीर करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे आणि एकही पैसा न घेता सरकार आपले घरं कायदेशीर करून देणार आहे. त्याचाही निर्णय आपल्याला नगरपालिका आल्यावर करावा लागेल. त्यासाठी आपण सर्वांनी काम करा, एवढीच माझी विनंती आहे. आता मी इथनं गेल्यानंतर थोड्या वेळात मला कळवा की प्रत्येक नगरसेवक आपले 50-50 कार्यकर्ते घेऊन अनिल निदानजी आपण सर्व बसा आणि प्रत्येक वार्डाचं नियोजन करा. रात्री मी पुन्हा येरखेड्यात येईल, तेव्हा मी येरखेड्यात आल्यानंतर प्रत्येक नगरसेवकाशी बोलेल, कार्यकर्त्याशी बोलेल. मी रात्री येरखेड्यात आल्यानंतर मात्र आत्ता बैठकीत काय काय झालं, काय काय नियोजन आपण प्रचाराचं केलं आहे याचं संध्याकाळी मला कळवा. मला आता साकोली पवनीला जायचं असल्यामुळे मी तुमची क्षमा मागतो आणि आपण सर्वांनी या ठिकाणी बसून पुढचं नियोजन करावं अशी विनंती करतो. धन्यवाद.